कोणी पोलीस अंकल व्लॉग बघत असतील तर प्लीज अडवू नका, तुमचा पण टाइम वेस्ट जाईल, कारण माझ्याकडे लायसन आहे.
लायसन आहे, काढला काढला जेव्हा चला बाबा उन्हात आणून पोचलो पनवेलला आणि मेन मार्केटमध्ये आणला.
<laughs>
आता काय सांगायलाच नको. हा
अजून काय घेतला पण नाही बघा. वहिनी हात दाखवा तुमचे, काय घेतला नाही अजून.
असले उन्हात आणून तुम्ही बाजारात आणला हो. आले आले मॅडमला लावलाय कामाला.
मग काय, मग काय,
हं? आणि काय करत घेतलंय बघा, घरगुती स्टाईलमध्ये पकोडा.
पकोडा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि सकाळपासून नुसतं केलंच का ते. सो आता आम्ही निघालो पनवेलला. विषय असा आहे की अरविंद दादाच्या घरी 16 सोमवारांची पूजा आहे येत्या सोमवारी, म्हणजे वहिनींनी उपवास केलेले आहे 16.
16 सोमवाराची पूजा सोमवारीच असते, ती मंगळवारी नाही करत.
हा अच्छा, ना ते बरोबर आहे.
अच्छा.
तर आता आपण चाललो कुठं? पनवेलला थोडीफार शॉपिंग. म्हणजे सोमवारी पूजा आहे, शेवटचा सोमवार आहे 16वा. तेव्हा मला तर आयडिया नाही, म्हणजे नक्की पहिल्यांदाच आम्हाला पण पूजेवर बसायचं आहे असंच ना काहीतरी.
16 सोमवाराच्या पूजेला 16 जोडपे लागतात, त्यांना उपवास करायला लागतो.
हां ओके. सो हां, माझा पहिला अनुभव आहे. उपवास करू चल सोमवारी, तसा पण आपला उपवास असतं एक टाइम.
एक टाइम,
हां करू घ्या, तेवढा काही पूजेवर बसायचं आहे बोलल्यावर करायला पाहिजे. आणि मॅडम नुसते आज गुरुवार आहे तर बघ उपवास, जसा काही आता बोलत होतो.
एक टाइम उपवास नाही.
मग
जेवली ना मगाशी.
जेवण खाऊन उपवास.
हा, मग
सो चलो, वहिनी आल्या स्टॉपवर, निघू.
मॅडमचा नुसता वेफर चालले नाही, संत्र्या कोणी सोडल्या आणि त्या बघा पहिला.
मी नाही, ऊन कडाड्याचं आहे बाबा, फ्रुट्स खायला पाहिजेत. आणि वडापाव कोणचा? <laughs> चल चल वहिनी थांबल्यात, निघूया पटापट ना.
मी नाही वडापाव खात. चला,
काय काय शॉपिंग करायची अजून माहिती नाही, फक्त आपण मला पण नाही माहिती.
मला काहीच नाही माहिती. तुम्हाला बोलल्या ना
हा पनवेलला जायचं आहे बोलला तर बरं चला निघली बट ना ना का बघ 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 हात पोचते का बघ.
कडी खोला तर दोन्ही हात भरलेत माझे. कसं जाईल हो बाटली इथं.
पोचला नाही ना, पण नवऱ्यालाच कष्ट.
काय नाही नवरा कष्ट घे
सो चलो मस्त संत्री घेतो सोबत खायला.
बाबा. फुला पडल्या, फुला पडल्यात, स्वागताला येईल.
हा हो फुलं यो बघितली फुलं मस्त. सकाळी साफ करतो, संध्याकाळी होतो बहुतेक लगेच ना.
संध्याकाळी नाही, मगाशी झाडू मारले तर लगेच घाण झाली ती.
बहुतेक काम झालंय टकाटक.
हा ना,
नंतर दाखवू आपण आल्यावर, जर लवकर आलो ना तर दाखवूया.
बघून.
आज गाडी मेरा ड्रायव्हर चलाएगा आणि मेन म्हणजे आज वहिनी बसणार आहेत आणि गाडी चालवते गुड्डू.
त्यांचे रिॲक्शन बघू आपण.
रिॲक्शन बघू चला.
त्या पहिल्यांदा हो, बऱ्याच दिवसातून म्हणजे बऱ्याच महिन्यातून.
बऱ्याच दिवसातून ना, महिन्यातून गाडी चालवली तरी हाय भाई, स्टेबल आहे.
बघा,
हा सो चलो,
Bhakti Patil आहे, Bhakti Patil Thakur आहे, ठाकूराईन हूँ, ठाकूराईन.
तेच मी बोलत होतो. हा अभी डरा रही थी ना, जरा स्लो चालव, वहिनी आहे सोबत आज, मी असल्यावर काही नाही.
डरा रही ते आपको. बाबा ती बघा किती फास्ट गेली.
ते बघ आरशान बघतोस ना.
मग अजून एक आले पाठवून.
हा अजून एक आले काय यांना 10 मिनिटं झालं आपण फोन करून निघालो करून आलं तरी पण आलं नसेल.
हा, तुम्ही तुमचं सामान विसरता
हो, लायसन्स राहिलेला गाडीत. <laughs> गाडीत नाही, घरात
ना. माझं लायसन. कोणी पोलीस अंकल ब्लॉग बघत असतील तर प्लीज अडवू नका, तुमचा पण टाइम वेस्ट जाईल, कारण माझ्याकडे लायसन आहे.
लायसन आहे. काढला काढला, जेव्हा शिकत होते हेच गाडी घेऊन गेलेलो ऑटो, तेव्हाच काढला पटकन.
<laughs> कुठे थांबणार आहे तुम्ही?
ही काय गाडी लागली बघ.
कुठे आहे? <laughs>
हेवी ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर, ये खाली कर.
बाबा आई.
वहिनी नीट हो, ड्रायव्हर हेवी आहे आपला, ड्रायव्हर हेवी आहे आज. तू नाही येस काय?
दादा ते
तू का नाही येत?
मी नाही, जरा सिद्धूच्या गाडीत सजावट करायची आहे ना.
कधीचा लग्न आहे त्याचा?
संध्याकाळी 6:20. तू जाणार आहेस लग्नाला?
ओके बघू चल. चला बाबा, उन्हात तानान पोचलो पनवेलला आणि मेन मार्केटमध्ये आणला. आता काय सांगायलाच नको. हा
अजून काय घेतला पण नाही बघा. वहिनी हात दाखवा तुमचे, काय घेतला नाही
असले उन्हात आणून तुम्ही बाजारात आणला हो.
बाबा. तो किती ऊन लागतंय.
हा चला आता मस्त फ्रूट वगैरे घेऊ.
डोक अगं बाई,
अगं बाई पकड एक मिनिट,
आत्ताच हे केलं.
स्वस्त भेटल्यावर घ्यावा.
काय काय हो?
30ला पाव, 50ला.
50ला अर्धा
ओ तुम्ही विसरलात का आपण साड्या नाही आलो?
हे घ्या.
फुकट खावाचा.
हे घ्या आई,
मस्त
आई
हे घ्या त्या वहिनी.
वहिनींचं दुकान आहे.
घ्या ना
किती आई? 1 किलो करा, 100 ग्राम. हे घ्या जरा.
अर्धा किलो घेतो खायला.
भैया, ऐसा कैसे दिया ये?
काय झाला? त्याची सालच तशी आहे, झाडाची शेप असते ती ताई.
अच्छा, पण गोड आहेत, गोड आहेत.
आता नारळ किती भारी दिसतंय.
<laughs>
नारळाला बाहेर खावला असतात ना घरात थोडीफार.
काय येताना घ्यायचा?
अरे आता घ्या, कपतील नाही तर ते. हे घे माझ्या का घ्या ताई, तुम्हाला पण पाहिजे ना?
संपतील. एकत्रच होत.
काय मग केला?
घेवाच्या आधी चाखाला देते ना, घेतल्यावर दे ना चाखाला, घेतला एक.
<laughs>
मग घेवाच्या आधी येलो येलो येलो, मग घेतल्यावर का नाही चाखाला देत?
तो पैसे दिलेले असतात ना तुम्ही. आता ते घरी नाही पोचणार नाही ना?
अचानक काय चालू.
काय काय घेणार मग आज वहिनी?
आहे आंब्यांचा नुसता भाव करू, घेवाचं नाही.
<laughs>
चाखाला दिलं तर खाऊ.
कुठं दिसलं, कुठं दिसलं?
तो बघ,
हा चला आता आम्ही आलो पनवेलला, बघू आता काय काय शॉपिंग होते, काय काय घेतो. अजून तर काय घेतलं नाही, एवढं उन्हाचं कोणी काय बसलं पण.
अशीच मेहंदी काढलेली ना.
हा हा असेच आम्ही असेच. हाय. आम्ही पण त्या दिवशी अशीच मेहंदी काढली.
चला फायनली आलो घरी. आणि या बायका बघा कशा दिवसाची रात्र करतात.
हा का?
हा काय काय घेऊन आले.
काय आहे?
आणि घर असते असते चढते वरती, असते असते थेंबे थेंबे तलेसाचे काय बहुतेक काम झालाय, आता होईल असते असते.
थेंबे थेंबे तळे साचे. कालोख झाला ना, कालोख झाला.
हा मग दिवसाची रात्र तुमची शॉपिंग बोलल्यावर काय सांगायला पाहिजे काय.
तरी पण काहीच घेतलं ना. काय घेतलंय?
आणि इकडे बघा पाणी शिपून सुद्धा व्हॅलिडिटी संपली, यांची संपली.
हो ना बिचारे. हीच फुलं मला जास्त आवडली.
हो पण आता ही बघ, ही भारी झाली.
हा या काय नाही बोलताना बाबा काय बोलले त्यांना जागा त्यांना कमी पडली.
किती 3 महिनेच जगतात काय फुलांची झाडं? कंटिन्यू पाणी शिपलं असतं जगतील. जागा कमी पडली ना.
हा बाबा बोलतात मग तिकडच्या दाखोरीवरच्या मल्यातले ना असं झुपका झालाय.
आता आपण 2-2 विटाचा काम वाढवू आणि अजून माती टाकू ना.
हा मस्त आहेत ना फुला?
हा सो चलो आता फ्रेश वगैरे होतो आणि मग जेवणाच्या मागे लागतो.
हो
का जेवण बनवलेलं आहे का तोच जेवाचा दुपारचा?
बघू चला.
आ आलशी.
नाही हो, मग फुकट जात ना.
हा मग हा आले आले मॅडमला लावलाय कामाला.
मग काय, मग काय?
हा? आणि काय करत घेतलंय बघा, घरगुती स्टाईल मध्ये पकोडा, चिकन पकोडा.
पकोडा
अरे येच घ्यायला गेलंस ना 300 रुपयाचं जास्त पडतील, समजलं?
नाही घ्यायचा, मग नाही घ्यायचं.
हा घरून बनवायचं काय?
अच्छा
बोल मी हाय काय बनवायला, बोल बोल बोल.
आहे दिसत सगळ्यांना.
मग चला मस्त गरमागरम पकोडे खायचे आणि सकाळी 5 वाजता उठून शूटला जायचा.
बापरे
काय बोलते, काय बडबडते?
काय नाही, मी नाही खाणार.
हा अच्छा तू नाही खाणार ते माहिती आहे मला, एकट्यासाठी.
तू तू नसताना मला हे बनवायला भारी वाटतं माहिती आहे का?
मी बघ काय खाणार बघा. टन. काय असतं?
घासपूस करू सर आले तो. बस काय एकटी पुरती.
होईल मग, होईल मला.
कारण मित्रांनो आहे ना, सोमवार मंगळवार उपवास जीवावर निघतंय, पण मनापासून करतो मी.
जीवावर निघते पण मनापासून करताय काय?
करतो, हा करतो, तो करतो.
हा ना, आपण सोमवार मंगळवारी अजिबात नाही आठवण येत करायला लागलो तेव्हापासून, नाही का?
हा. सो चलो पटापट पकोडे आता मॅरिनेट करून ठेवशील हे? काय लगेच?
हा लगेच चालेल मग.
काय काय टाकलं सर?
त्याच्यात ना मी हळद, मीठ, मसाला, लिंबू, मैदा, थोडासा मैदा, थोडासा कॉर्नफ्लॉवर.
हा. अच्छा, तेव्हा टेस्ट लागली त्या दिवशी, म्हणून मी आज चांगला लगेच बनवायला. <laughs> एकटाच लुगडवणार.
यो पण.
नाही तर आता उद्या ना ठेवीन भाकरीशी, सकाळ सकाळ खाऊन जाईन. हा.
तेव्हा तर मी पण खाईन मग.
हो.
उद्या काय, उद्या उद्या खाण्याचा वार आहे आपला.
दोघांसाठी काय? उद्या खाण्याचा वार रोजच असतं त्यात.
तसं नाही, खाण्याचा वार म्हणजे नॉनव्हेज खाण्याचा वार.
हा. नॉनव्हेज खायचं.
हा, तो खाण्याचा वार असतो. किती पण काही पण खाल्लं ना, नॉनव्हेजच्या वारी म्हणजे रविवार, बुधवार, शुक्रवार ते खाण्याचे वार असतात.
हा. अच्छा.
असं काय?
चल बनव आता, मस्त झालं की मी झणझणीत दाखवूया ना.
फ्राय केल्यावर चालेल.
फ्राय केल्यावर मस्त असा सजव हा.
सजवायचं नाही हा का? <laughs> काय सजवू कशाने?
नको, चल बनव. ठेव, मॅरिनेट करून ठेव जरा.
असे हे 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 लिंबू आहेत ना, हे साईडला लावीन, ह्याच्याने सजवेन ना.
कसं? नाही ना, मॅरिनेट करत ठेव जरा 5-10 मिनिटं.
ठेवू काय?
हां.
चालेल.
ओके.
आल्या आल्या मला कामाला लावली, हसून दाखवतात वरून. ठीक आहे, जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. आणि इथे पकोडे रेडी होतात आणि इथे रेडी झालेत मस्तपैकी, दिसतात तर चांगले. बघू आता कसे झाले. टेस्ट तर मी नाही करू शकत कारण उपवास आहे माझा. आणि तुम्हाला माहिती आहे, खूप दिवसांपासून इंस्टाग्रामवर एक ट्रेंड चालू आहे अनिकेतचा. त्या ह्याच्यात म्हणजे जसं त्या ट्रेंडमध्ये जसं बोलतात का अनिकेत काय खाणार, त्या टाईपमध्ये मी आता ह्यांच्याकडे पकोडे घेऊन जाते. ओ ओ काय खाणार?
चिकन पकोडे.
ये घ्या चिकन पकोडे.
अनिकेत, अनिकेत काय खाणार?
अनिकेत
चिकन पकोडे. कसे झाले?
दिसतात तर चांगले ना? कसे झालेत?
परफेक्ट टेस्ट, मीठ बीट.
परफेक्ट.
हा.
अनिकेत सारखा ढोल्या कर आता म्हणा खाऊन खाऊन.
झालेत तुम्ही, झालेत, कोणाला पण विचारा.
ढोल काय झालोय.
झालेत. तर आपले आपले पहिलेचे फोटो बघा.
असू दे चल.
तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम प्रोफाईलला पिन केलाय.
हो.
आमचं लग्नानंतरचं, म्हणजे 2 दिवसांनी लगेच दुसरा काकाच्या मुलीचं लग्न होता, तो फोटो मी पिन केलाय. क्या देखेंग.
तयारी उद्याची, बॅगा बिगा भरल्या.
हा, उद्याची ना शूट आहे उद्या. तो फोटो बघा आणि आत्ताचे हे बघा, तुम्हाला जाम फरक दिसेल.
असू दे चला, आता मस्त जेवण वगैरे करू आणि आराम करू, कारण सकाळी 5 वाजता उठायचं आहे.
5 वाजता ना, बापरे. आणि काल पण झोप नाही झाली.
मी मस्त पकोडे खातो आणि झोपतो, जेवत नाही काय नाही काय नाही.
जेवणार नाही.
एवढा पकोडे घालव कोण जेवणार आहे. सो चलो पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत
चला बाय बाय. आणि हो, जसं तुम्ही अगोदर आम्हाला सपोर्ट करत होता तसाच सपोर्ट राहू द्या. आणि मधल्या पिरियडमध्ये आमचं थोडासा मिस झाले ब्लॉगिंग, आणि तुम्ही विचारत पण होतात का ताई ब्लॉग का येत नाही, दादा ब्लॉग का येत नाही.
हो
खूप छान वाटत होतं आम्हाला.
हो
आता डेली ब्लॉग करू आम्ही आणि तोच सपोर्ट ठेवा जो पहिला होता.
पहिला होता. चलो बाय bye.
तर चलो Bye bye, good night.